तर नमस्कार मित्रांनो, मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कॉलेजला. तर कॉलेजला कशा निमित्तानं चाललो आहोत, तर आज कॉलेजचा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला बोलवलं आहे कॉलेजमध्ये. तर आपण आज चाललो आहोत, तर जाऊया. आज कार्यक्रम असतो तिथे कॉलेजमध्ये, पूजा वगैरे असते, मीटिंग वगैरे सर्वांची असते, पालक सभा वगैरे. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप भारी असतं. परत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळासुद्धा असतो तिथे. विद्यार्थ्यांनी जे जे विद्यार्थी म्हणजेच अभ्यासामध्ये असो किंवा खेळामध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं असेल त्यांचा सत्कार सोहळा त्या निमित्ताने तिथे त्यांना सर्टिफिकेट वगैरे सगळं काही दिलं जातं. तर आपल्यालासुद्धा तिथे आमंत्रित केलं आहे. तर आपण आता चाललो आहोत कॉलेजला जाण्यासाठी. आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आजच्या व्लॉगची मजा घ्या. तर चला तर मग जाऊया कॉलेजमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे कॉलेजमध्ये आणि इथे सगळे आपले मित्र आहेत. राहुल रेवाळे, त्याचबरोबर श्रवण कुमार पूर्विया राजस्थानवरून, त्याचसोबत साहिलवीर आणि अमित घाणेकर आपले खास इथे सगळे उपस्थित आहेत. तर थोड्याच वेळात नंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. कॉलेजमध्ये आलो आहे आपण आणि आदेशभाई या कॉलेजचे खरे विद्यार्थी, पाठी ओळख देत नाहीत आता, कसे त्यांच्या कॉलेजमध्ये आता आलो आहे ना. डिजिटल रूम आहे इथे आणि इथे मीटिंग असेल. चे विद्यार्थी इथे रांगोळी काढतायत. हे प्राची, हाय तरी कर, अरे हाय कर.
तर त्यानिमित्ताने कॉलेजमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या आणि त्यातलीच एक स्पर्धा म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजेच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे अशी ती स्पर्धा होती आणि खूप अशा विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवून आणल्या होत्या.
त्याचबरोबर रांगोळी स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. तसेच पाककला ही सुद्धा स्पर्धा घेण्यात आली होती आणि या स्पर्धेमध्ये खूप सुंदर सुंदर असे पदार्थ विद्यार्थ्यांनी बनवून आणले होते. महिला विकास कक्षातर्फे कॉलेजमध्ये मुलींनी विविध प्रकारच्या अशा शोभेच्या वस्तू बनवल्या होत्या. तर त्या वस्तू अशा प्रकारे बनवलेल्या होत्या आणि त्या विकण्यासाठी सुद्धा तिथे ठेवण्यात आल्या होत्या. तर अशा सुंदर सुंदर वस्तू बनवलेल्या आहेत.
पूजा झालेली आहे आणि आपण आरतीला जाऊया, आरती करूया. हे चप्पल काढा रे. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ही लायब्ररी आहे कॉलेजची आणि महामानव अशी खूप छान छान पुस्तकं इथे ठेवलेली आहेत. आम्ही सुद्धा यातली पुस्तकं काही वाचायला घरी घेऊन जायचो. असे सेटअप लावलेला आहे लायब्ररीचा, मस्त आहे की. तर अशी आहे आमच्या कॉलेजची लायब्ररी. छान छान पुस्तकं आहेत तिथे, आम्ही सुद्धा वाचायला घरी घेऊन जायचो. इकडे मॅडम आहेत लायब्ररीचे हेड आणि कडबोडी गावचे सरपंच. पार्टी दिलीच नाही अजूनपर्यंत आम्हाला. काय एवढं सरपंच झाल्या आणि पार्टी दिलं नाही आम्हाला अजून, काय नाही. तरी आमच्या कॉलेजचे सिंगर आहेत. नाही खरंच छान आवाज आहे तुमचा, खरं सांगतो. आपण कुठलं गाणं गायलेलं होतं ते युथला?
अरे युथ फेस्टिवलला आम्ही ठाकर ते नाही दुसरं आणि दुसरं ते डान्स केला नाही ते, हां लोकगीत ते सुंदर गातात दोघी पण, वाडीत पण नाचतात, नाचताना गातात होय ना. व्हिडिओ बघितले ना यूट्यूबवर परवाच. झालं ना,
विद्यार्थी स्वतः कसे पुढे जातील हा विचार करून एक आदर्श विद्यार्थी निवडण्यात आला. त्याचा सुद्धा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सत्कार होईल.
छत्रपती शिवरायांच्या या जन्मभूमीत आणि स्वर्गीय डॉक्टर नानासाहेब मयेकर यांच्या कर्मभूमीत आज आपण इथे सर्व एकत्र जमलेले आहात. त्यासाठी मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो.
जाऊया जरा जेवायला. बाकीचे बसलेत, जेवूया. अर्धे बसलेत बाकीचे. आणि राजस्थानी आमचं जेवण चालेल ना तुला?
Double okay,
double okay माझ्याकडनं. पण करायला बसलेत.
हां, भात द्या. बस बस बस, जास्त नको रे. तर जेवायला बसलोय आम्ही, या सर्वांनी जेवायला. राहुल आक्रमण आक्रमक जेवायला या. मॅडमचा उपवास आहे की? हे सुरुवात राहुल. भेटू लवकरच श्रवणभाई राजस्थानवरून. चला मॅडम, टाटा. चला मॅडम, लवकरच भेटूया. आम्ही आत्ता निघालोय. राहुल बिझी असतो, राहुल बिझी असतो पर्सनल लाईफमध्ये. इन्स्टा जास्त नाही. हां. तर निघालोय आम्ही आता घरी जाण्यासाठी. तर खाली जाऊया. तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहोत आता आणि आज गेलो होतो आपण कॉलेजला. तुम्ही संपूर्ण ब्लॉग बघितला असालच. तर आज खूप धमाल मस्ती मजा मस्ती केलेली, सर्वजण एकत्र आलो होतो आम्ही खूप दिवसांनी. तर खूप कॉलेजमध्ये मजा आली आणि आज खरंच कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सर्व खूप वेगवेगळ्या अशा स्पर्धांमध्ये सहभागी घेऊन चांगल्या प्रकारे नंबर मिळवले. सर्वांचेच काय बक्षीस वितरण काय दाखवू शकत नाही ब्लॉगमध्ये, जेवढ्यांचं शक्य होईल तेवढ्यांचं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.